नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की राघव हा पूर्णपणे भांग पिलेला असतो, त्यामुळे त्याला तो पूर्णपणे सिंधूवरील प्रेम हा व्यक्त करत असतो आणि सर्वांसमोर त्याने आपले सिंधूवरचे प्रेम व्यक्त केलेले असते. तेव्हा सिंधूच्या हातच्या करंज्या खाऊन राघव हा पूर्णपणे बेभान होऊन झोपी गेलेला असतो. तेव्हा सिंधू त्याला घेऊन रूममध्ये येते आणि सिंधू तेथून जायला निघते तर राघव सिंधूचा हात धरतो आणि सिंधू प्लीज मला सोडून कुठेही जाऊ नकोस म्हणून तो सिंधूला आपल्या अंगावर ओढून घेतो. तेव्हा सिंधू ही रोमांटिक होऊन राघवकडे बघत असते. तेव्हा राघव खूप रडत सिंधूला म्हणत असतो की सिंधू का मला सोडून जाण्याचा विचार करते, कायम तू मला सोडून जात असते, मागे सुद्धा मला सोडून गेली, तू गेल्यानंतर माझी अवस्था काय झाली असेल त्याचा विचार तू का केला नसेल आणि तू जेव्हा मला सोडून जाते ना तेव्हा माझा पूर्णपणे दम हा रोखला जातो, माझा श्वास पूर्णपणे थांबला जातो. प्लीज सिंधू असे काही करू नको आणि तू माझ्याजवळच राहा. तू माझ्यापासून दूर गेली तर तुला कसे तू जीवन जगत असेल मला माहिती नाही, परंतु मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. आणि राघव म्हणतो की सिंधू तुला आठवते का आपण एकमेकांसोबत एकमेकांसोबत राहण्याचे एकमेकांना प्रॉमिस दिले होते आणि सिंधू तुला आठवते की आपले लग्नसुद्धा जबरदस्तीने झाले होते आणि सिंधू तू सर्वांसमोर तुझे प्रेम माझ्यावर व्यक्त केले होते आणि ते सुद्धा ढोलताशांच्या तालावर, आठवते का सिंधू तुला? तेव्हा राघव सिंधू एकमेकांकडे बघत असतात. सिंधूच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येत असते आणि राघवच्या डोळ्यामध्ये सुद्धा. तेव्हा त्यांना आपण एकमेकांसोबत घालवलेले सर्व आत्तापर्यंतचे क्षण आठवतात. तेव्हा राघव सिंधूला म्हणतो की सिंधू प्रेम कधीही अपूर्ण राहत नाही, प्रेम हे पूर्णच होते आणि एकमेकांवर जेव्हा प्रेम होते तर ते पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. प्रेमामध्ये कितीही गैरसमज झाले तरी प्रेम हे कायम जिवंत असते आणि तुझ्यावर असणारे माझे प्रेम अजूनसुद्धा माझ्या मनामध्ये जिवंत आहे आणि तुझ्या मनामध्ये सुद्धा सिंधू ते प्रेम जिवंत असणार आणि हे आपल्याला दोघांना सुद्धा माहिती आहे. पण तू का, का असे करते की त्याबद्दल मला थोडीशी सुद्धा माहिती तू म्हणजे कळून देत नाही. तुझ्या मनामध्ये माझ्याविषयीचे प्रेम आहे पण तू ते प्रेम का दाखवत नाही सिंधू? त्यामुळे तू माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करते, का करते सिंधू तू असे? तर राघव खूप रडू लागतो. तेव्हा राघव त्या नशेमध्ये झोपी जातो तर सिंधू लगेच राघवच्या जवळ आलेली असते, परंतु मधू आणि राघवचा समोर जो फोटो असतो तो बघून सिंधू म्हणत असते की राघव सर मी तुमच्यापासून का दूर जाण्याचा प्रयत्न करते तर त्याला हेच कारण आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये आता दुसरंच कोणीतरी आलेले आहे, त्यामुळे मी तो हक्क नाही घेऊ शकत. तुम्ही दुसऱ्या कोणाशी तरी लग्न केले त्यामुळे आता माझ्या तुमच्यावर हक्क राहिलेला नाही, त्यामुळे मी माझे प्रेम तुम्हाला दाखवत नाही. तेव्हा सिंधू आपले डोळे पुसते आणि तेथून जायला निघते तर तेवढ्या तेथे मधू आलेली असते आणि तिने हे सर्व बघितलेले असते.
तर सिंधू गुपचूप जायला निघलेली असते. तर मधू तिला म्हणत असते की मी तुला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तू सुद्धा स्वतःला आवरले नाही आणि शेवटी माझ्या नवऱ्यावर तर हक्क घेतलाच, परंतु आज माझ्या रूममध्ये येण्याचा सुद्धा हक्क तू घेतला आणि माझ्या नवऱ्यासोबत माझ्याच बेडवर झोपायला तुला काही वाटते का नाही, लाज वगैरे काही आहे की नाही? सिंधूला खूप राग आलेला असतो. ज्या बेडवर मी आणि माझा नवरा झोपतो म्हणजे एकमेकांचे नवरा बायको बनून, त्याच बेडवर तू माझ्या नवऱ्यासोबत काय करत होती आणि जग अशा स्त्रियांना काय म्हणतात हे तुला माहितीच आहे ना? तेव्हा सिंधू ही जोराने मधूला शांत राहण्यासाठी सांगते. यापुढे आता तोंडातून एक जरी शब्द काढला तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल अशी धमकी सिंधू मधूला देऊन तेथून निघून जाते. तेव्हा मधू ही खूप रडत असते आणि राघव झोपेमध्ये असतो आणि तो सिंधू सिंधू असा सिंधूला आवाज देऊ लागतो. तर मधूचा खूपच जळफळाट होतो आणि ती वेड्यासारखं खूप रडत असते आणि रूममधील सर्व वस्तू इकडे तिकडे फेकून देत असते आणि तिचा समोर जो राघवसोबत फोटो असतो तो फोटो ती घेते आणि फेकून देते, तर तो फोटो फुटला जातो. त्यानंतर इकडे सिंधू बाहेर येते तर तिच्या मोबाईलवर त्या गुंडाने एक मेसेज पाठवलेला असतो की पाच मिनिटांमध्ये सर्व काही हे उद्ध्वस्त होऊन जाईल. तेव्हा सिंधूला तर धक्का बसतो आणि सिंधू विचार करते की हा मेसेज नेमकं कोणी पाठवला असेल, म्हणून सिंधू परत कॉल करण्याचा प्रयत्न करते, परंतु तो कॉल काही लागत नाही. आणि सिंधूला तो जेव्हा तिच्या गाडीला म्हणजे रिक्षाला मागून ज्या गाडीने धडक दिली होती तेव्हासुद्धा तिला असाच मेसेज आला होता ते तिला आठवते आणि लगेच त्या मेसेजमध्ये असे लिहिलेले असते की तुझ्या कपाळाला जी राख लावलेली आहे तेव्हा तोच माणूस आहे असा तो मेसेज पाठवतो. तेव्हा सिंधूला तर धक्का बसते आणि सिंधू हा नेमकं तोच माणूस आहे आणि त्याने मला मारण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, म्हणून सिंधूला तर धक्का बसतो आणि सिंधू लगेच विनूला शोधायला तिकडे येते. तर सर्व हे डान्स करत असतात आणि रंगपंचमीच्या सणामध्ये सर्व एकमेकांना रंग लावण्यासाठी मग्न झालेले असतात. तर सिंधू काकूला विचारते की विनू कुठे आहे, तर काकू म्हणते की अगं सिंधू काय झाले? तेव्हा सिंधू काहीच उत्तर देत नाही आणि ऋतुजा सावीला सुद्धा विचारते की विनायक कुठे आहे. तेव्हा विनू मात्र आपल्या रूममध्ये जे ते त्या गुंडाने त्याला ते बक्षीस दिलेले असते, म्हणजे डान्स करण्यासाठी जे गाणं त्याच्यात लावलेले असते तो स्पीकर असतो, तेव्हा तो बंद पडलेला असतो आणि विनायक तो खोलत असतो. तेव्हा मात्र सिंधू रूममध्ये येते आणि विनायकला तो खोलताना पाहून तिला तर खूप मोठा धक्का बसतो आणि सिंधू जोरात विनायक असे ओरडते. तेव्हा विनायक ती वायर खोलणार आणि मोठा बॉम्ब होणार. तेव्हा लगेच सिंधू ते जे काही होम थिएटर असते ते घेते आणि लांब फेकून देते आणि खूप मोठा असा बॉम्बचा आवाज होतो आणि तो बॉम्ब तिकडे खिडकीत फेकून दिल्यानंतर तिकडेच तो फुटला जातो. तर सिंधू ऐनवेळेस येऊन विनायकचा जीव वाचवते.
तर सर्वजण तो आवाजाने खूप असे धक्का बसल्यासारखे बघत असतात की नेमकं इतका मोठा आवाज कुठे झाला असेल, कुठे बॉम्ब फुटला, म्हणून सर्वजण खूप घाबरलेले असतात. तर तेव्हा सर्वजण विनायक आणि सिंधूला शोधण्याचा प्रयत्न करतात. तर एका ठिकाणी सिंधू आणि विनायक एकमेकांच्या मिठीत असतात. तर राघव म्हणतो की काय झालं विनायक, काय कसला आवाज होता? तेव्हा विनायक घडलेला सर्व प्रकार सांगतो. म्हणजे ऐनवेळी सिंधूने येऊन त्याचा जीव वाचवला हे सर्वच ते राघवला सांगतो. तर लगेच राघव सिंधूवर आणखीनच खुश होतो आणि सिंधूचे आभार मानतो. तर सिंधू आणि विनायक यांच्यामधील जो गैरसमज झालेला असतो तो आज या जीव वाचवल्यामुळे मिटलेला असतो आणि सिंधू आणि विनायक आता खऱ्या अर्थाने एकमेकांचे आई आणि मुलगा हे नाते स्वीकारल्यानंतर कसे एकत्र येतात आणि मधूचा आणखीन कसा जळफळाट होतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.